प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सोमवारी सोलापुरात धनाजी संताजी पुरस्काराचा भव्य कार्यक्रम संपन्न झाला. माजी आमदार बच्चू कडू यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. बच्चू कडू भाषण करताना आणि माध्यमांना माहिती देताना पंतप्रधान मोदींना टोला लगावलाय. युद्ध करण्यासाठी प्रहार हे कार्यकर्ते आम्ही सीमेवर पाठवायला तयार आहोत. पाकिस्तान देशाला भारतात विलीन करून घ्या. ज्या प्रकारे इंदिरा गांधींनी 1971 साली पाकिस्तान देशातून बांगलादेशची निर्मिती केली होती, तशी कारवाई करा, असं बच्चू कडू यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. दोन राष्ट्रवादी एकत्र आले तर सर्वसामान्य जनतेचं काय भलं होणार? दोन राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत, यावर बच्चू कडू यांनी कणखर प्रतिक्रिया दिली आहे. मुळात दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत. शरद पवार आणि अजित पवार हे वेगळे झालेच नाही. दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी ऐकीव चर्चा आहे. मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर सर्वसामान्य जनतेचं भलं काय होईल? मोदींनी एवढे देश फिरले, एकतरी देशानं पाठिंबा दिलाय का? भारत पाकिस्तान मुद्दा हा काश्मीरबाबत नाही. आतंकवाद्यांनी जो हल्ला केला त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारत पाकिस्तान युद्ध सुरू आहे. डोनाल्ड ट्रम्प हे काश्मीरबाबत बोलत आहेत. डोनाल्ड ट्रम्पना हे माहीत नाहीये. उलट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा अनेक दौरा केले आहे. एकाही देशानं भारताला पाठिंबा दिला नाही. मोदींनी जितके देश फिरले त्या देशांकडून पाठिंबा घेण्यात यशस्वी झाले. त्यामुळे हे कळलंय की भारताचं विदेशी धोरण पूर्णपणे फेल आहे. पाकिस्तानला चीन देश उघडपणे पाठिंबा देण्याच्या तयारीत आहे, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे.
ही कार्यकर्त्याच्या खरं तर सामान्य माणसाच्या विचाराची आहे. आणि इथं जे काम करताना एखाद्या जाती आणि धर्माचा झेंडा घेऊन फिरतो म्हटलं तर कार्यकर्ते असंख्य भेटू शकतं, पण निव्वळ सेवा आणि सेवा हे काम करणारा कार्यकर्ता भेटत नाही. आणि असा कार्यकर्ता महाराष्ट्रात आम्ही कमावला आहे. त्या कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा, कारण त्याच्याशिवाय पक्ष नाही आणि पक्ष जर मोठा करायचा तर कार्यकर्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि ते आम्ही ओळखलं. दिवसेंदिवस हा जो पुरस्कार आहे अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. निव्वळ पुरस्कारापुरता नाही तर त्या कार्यकर्त्याचं आयुष्य जे पणाला लागलं ते सुद्धा त्याला सांभाळण्याचं काम सुद्धा केलं जाईल. आणि मला असं वाटतंय का सरकार दरबारी निवड कार्यकर्त्यासाठी, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी एखादी योजना असली पाहिजे. ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असेल, ज्यांनी प्रचंड काम सेवेचं केले असेल, एक कार्यकर्त्यासाठी योजना असणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आम्ही करतो.
लाडका कार्यकर्ता व्हावा असं तुमची इच्छा आहे?
कुठलाही
लाडका कार्यकर्ता सुरू झाला पाहिजे असं.
हा लाडका कार्यकर्ता हे चांगला शब्द आहे. आजकाल लाडक्या बहिणीला 21,000 देणार, 2100 देणार होते, पण ते 1500तच आहे. आता लाडका शब्द सरकारला कडू वाटून राहिला. लाडक्या बहिणीवरही नजर नाही आणि लाडक्या शेतकऱ्यावरही.
बारामतीमधून आंदोलन सुरू करताय, नेमकं त्या आंदोलनाची रूपरेषा कशी असणार आहे, किती तारखेला आंदोलन असणार आहे, कोणत्या भूमिकेवर तुमचं आंदोलन असणार आहे?
आम्ही सांगितलं का कर्जमाफी असेल, दिव्यांगांचं 6,000 रुपये मानधन असणार. त्यांनी जे काही संकल्प केला होता भाजपचा का हमी भावाला जे काही हमीभाव आहे त्याला 20% आम्ही अधिकचं अनुदान देईल, म्हणजे बोनस देऊ, त्याही पूर्तता त्यांनी केली पाहिजे. मच्छीमार आहे, मेंढपाळ आहे आणि मजूर आहे. मजुरासाठी एकही योजना सध्या नाही शेतीमध्ये, शेतात काम करणाऱ्या मजुरासाठी. म्हणजे गावात जर शेतकरी मरण पावला अपघाताने त्याला पैसे मिळतं, पण मजुराला ते भेटत नाही. तर मजुराचं एक स्वातंत्र्य महामंडळ असलं पाहिजे आणि युवकांना जेथपर्यंत रोजगार नाही तोपर्यंत भत्ता दिला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही बारामतीवरून त्याची सुरुवात करतो, कारण अर्थ खातं बारामतीत आहे आणि मग ते म्हणतात अर्थ नाही आहे, तर त्यांना आम्ही सांगतोय अर्थ कसा निर्माण केला जातं आणि आमच्याजवळून घेतलेले पैसे किमान आम्हाला परत जरी केले तरी आमचं सगळ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं. 35-40 हजार कोटी फक्त पाहिजे आणि 35-40 हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगाच्या मानधनासाठी जास्तीत जास्त 1000 कोटीची गरज आहे. म्हणजे मेजर मागणीसाठी जास्त पैशाची गरज नाही, पण सरकार का नाही म्हणतं याच्यासाठी हे आंदोलन आहे.
ते फडणवीसांच्या घरासमोर किती
किती तारखेला सुरू होणार आहे आंदोलन? आंदोलन कधी चालू होणार आहे?
काळामध्ये जे आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत.
2 जूनला हे आंदोलन सुरू होईल. 2 जूनला, 3 जूनला आम्ही 2 जूनला रात्री आमचं सकाळी सभा 4-5 वाजता सभा बारामतीत होईल. तिथून आम्ही रात्री मुक्काम करणार आहोत अहिल्यादेवी होळकरांच्या गावात. 3 तारखेला पंकजाताई मुंडे, 4 तारखेला बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहे आणि 5 तारखेला संजय भाऊ राठोड, 6 तारखेला शिवराज्याभिषेक दिनी नागपूरला आम्ही कूच करू. तिथं आमचं मुक्कामी आंदोलन राहील, ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या घरासमोर.
ते ताट वाजवणार म्हणताय का? ताट वाजवणार
ताट त्यांनी वाजवायला लावलं तर कोरोनात जाण्यासाठी, यांना बुद्धी यासाठी आम्ही ताट वाजवणार आहोत. त्यांनी जे बोललं त्याची आठवण व्हावी, कारण ते विसरले. सध्या त्यांनी दिलेला केलेला संकल्प पूर्ण विसरलेला आहे. आणि ते बावनकुळे असं म्हणतात का आम्ही कर्जमाफी आमच्या 5 वर्षात कधीही करू. म्हणजे अशा प्रकारचं सरकारला फसवण्याचं काम, जनतेला फसवण्याचं काम सरकार करत असेल तर वेळ पडली तर गुन्हे सुद्धा आम्ही दाखल करू, कोर्टात जाऊ.
तर पाकिस्तानला तुम्ही कार्यकर्ते पाठवणार म्हणताय, किती कार्यकर्ते काय पाठवणार आहे?
भाऊ, येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत. दोन्ही राष्ट्रवादी जे आहे भाऊ,
हा,
पाकिस्तानला कार्यकर्ते पाठवणार आहे म्हणता तुम्ही.
माझं असं मत आहे का आता जर एवढ्या सगळा प्रकार होतं आणि नेहमी नेहमी पाकिस्तानचा वार सुरू असते तर त्याच्यासाठी कायमचं दुखणं बंद केलं पाहिजे. जसं इंदिरा गांधीनं बांगलादेश वेगळा काढला तसा पाकिस्तानच भारतात घ्यावा. त्यासाठी जर तुम्हाला सैनिक कमी पडत असेल तर प्रहारचा कार्यकर्त्यांनी स्वतः बच्चू कडू तयार आहे.
विचार सौरभ.
भाऊ, दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. पवार संघटना, तुमची संघटना कशी पाहते याकडे?
हे कोणी एकत्र आले तर जनतेचं काय भलं होणार आहे, ते त्यांचं भलं होणार आहे. आणि राष्ट्रवादी कधी अलग होती? मला एक सांगा, पवार साहेब आणि अजितदादा अलग होते असं शक्य आहे का? ते एकत्रच होते, ते एकत्रच होते. आता फक्त ते मीडियावर नव्हते किंवा लोकांसमोर नव्हते, तसे ते एकत्रच होते. आणि यांना एकत्र झालं काय आणि हे समोर आले काय, सामान्य माणसावर काय फरक पडणार आहे?
भाऊ, तुमच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यावरती मस्जिदीची जमीन लाटल्याचा जो आरोप आहे स्थानिक नागरिकांनी केलेला आहे काळ्या मस्जिदी.
मला आता ते काळ्या मस्जिदीचे जुने लोक आम्हाला भेटले, त्यांनी पण कागदपत्र दाखवले. काही ठिकाणी त्यांनी बेपत्ता लिहिलेला आहे, ते लोक जिवंत आहे पण त्याच्या रेकॉर्डवर बेपत्ता दाखवले. जे लोक भेटले ते काही चुकीचं सांगत आहे, एकंदरीत प्रथम दर्शनी असं दिसतंय. आणि कोर्टात केस चालू आहे, तिथं त्यांनी लढावं.
भाऊ, आपण खरं तर कार्यकर्त्यांचा सन्मान करताय, मात्र सोलापुरात तुम्ही मंचावरून देखील बोललात, दोन गट पडल्याचं उघड उघड दिसतंय, हे सोलापूरकर कोणीही सांगू शकतात.
तर भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किती जागा
मात्र पदाधिकाऱ्यांमधले जे दोन गट उघड पडलेले आहेत त्याला
गट पडणं हे चांगली गोष्ट आहे, पण ते निवारणं त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आहे. गट पडत नाही असं नाही आहे, तुमच्यातही गट आहे, गट नाही आहे असं नाही आहे, पण ते गट निवारल्या गेले पाहिजे. सामान्य माणसासाठी गट सोडून तो उभा राहिला पाहिजे आणि ती क्षमता आमच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. मग गट पडल्याची चिंता नाही, त्यांनी सामान्य माणसाला दूर करू नये एवढीच चिंता आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक गट म्हणून लढताना दिसतील आपल्याला?
बिलकुल एकत्र होऊन सगळे लढेल, ताकदीनं लढेल. आणि लढणं, निवडणूक लढणं हा आमचा प्राथमिक स्वभाव नाहीच आहे. आम्हाला सामान्य माणसासाठी लढणं हा
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण महायुतीसोबत जाणार का महाविकास आघाडीसोबत?
नाही, ते अजून काही निश्चित नाही आहे. जिथं आमचे कार्यकर्ते निवडून येईल त्या त्या ठिकाणावरून आपण तशा तशा पद्धतीनं जाऊ. आपली कार्यकर्त्याच्या हातात पद लागलं पाहिजे, त्याला काही काम करता आलं पाहिजे आणि संघटना मजबूत झाली तर लोकांचा आवाज मजबूत होईल, मोठा होईल.
भाऊ, तुम्ही स्वतःला दाढीवाला म्हणलाय आणि त्या दोन बिगर दाढीवाल्यावर भारी पडणार आहे म्हणलाय, त्याचं थोडंसं विश्लेषण करा की कसं म्हणजे भारी पडणार, एक दाढीवाला, दोन बिगर दाढीवाले आणि एक दाढीवाला, त्याच्यामध्ये काय ते थोडंसं.
नाही, आता मला वाटतं याचं विश्लेषणामध्येच माझ्या सांगण्यातच भरपूर गोष्ट येऊन गेलेली आहे, त्याचं वेगळं विश्लेषण करायची गरज नाही. आणि दाढीवाला भारी पडलाच होता, आता हा दाढीवाला भारी पडेल.
म्हणजे येणारी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये बच्चू कडू इतर पक्षाचे जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना.